मृत्यू येण्यापूर्वी दिसणारी अत्यंत महत्त्वाची ही पाच लक्षणं. तुमच्या आजूबाजूला एखादी व्यक्ती शांत होत चालली आहे का? गरुड पुराणानुसार मृत्यू येण्यापूर्वी शरीर काही संकेत देतं. त्यातील पहिलं लक्षण, अचानक अन्न पाण्याची इच्छा नष्ट होते, शरीर असहाय्य वाटतं. यातील महत्त्वाचं दुसरं लक्षण, डोळ्यातील तेज कमी होतो, नजर स्थिर राहते, जणू आत्मा आतून निरोप घेतोय. तर मृत्यू येण्यापूर्वीचं महत्त्वाचं पुढील तिसरं लक्षण, पाय थंड पडतात आणि रंग निळसर होतो, शरीरातील ऊर्जा माघारी जात असते असं त्या व्यक्तीला भासतं. पुढील चौथं महत्त्वाचं लक्षण, एखादी व्यक्ती सतत पूर्वजांचं, देवाचं किंवा अंत्ययात्रेचं भान बोलू लागते. अत्यंत महत्त्वाचं पुढील पाचवं लक्षण, श्वासाची गती मंदावते आणि शरीर शांततेकडं झुकतं. हे जर लक्षणं तुम्हाला एखाद्या व्यक्तीमध्ये दिसली तर काळजीपूर्वक प्रेमानं त्या व्यक्तीचा शेवटच्या क्षणाचा साक्षी व्हा. जय श्रीहरी.